नमस्कार, तुमचं अ, किसान प्रदर्शनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अ, माझं नाव अनिल निवळकर, मी agriculture ग्रॅज्युएट आहे अ, दापोली कोकण कृषी विद्यापीठाचा आणि सगुणा रुरल फाउंडेशन या संस्थेसोबत अ, गेली दहा वर्ष काम करतोय. चंद्रशेखर दादा भडसावळे अ, आणि अनुराधाताई भडसावळे यांच्यासोबत मी काम करतोय. ते माझे गुरु आहेत. आणि एस आर टी दोन हजार अकरा साली त्यांच्या शेतावरती ह्याचा सगळ्याचा प्रोटोकॉल निर्माण झाला आणि दोन हजार तेरा पासून अ, अ, हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं. आज महाराष्ट्राभर जवळजवळ पाच एक हजार शेतकरी एस आर टी पद्धतीने शेती करतायत. त्यामध्ये भात, नाचणी, कापूस, सोयाबीन, तूर, मका अशी सगळी वेगवेगळ्या प्रकारची पिकं ह्याच्यामध्ये लावतात. तर अ, आपण जी दरवेळेला शेती बघतो ही पारंपरिक शेती, तर पारंपरिक शेतीमध्ये आपल्याला जमीन नांगरावी लागते, त्यानंतर आपल्याला अ, अ, चिखलणी करावी लागते भातासाठी किंवा आपल्या इतर आंतरमशागती कराव्या लागतात. आणि नांगरणी हे प्रत्येक पिकासाठी आपल्याला अ, आपण महत्वाची समजतो. पण जमीन नांगरून किती मोठं नुकसान होतं हे तुम्हाला इथे कळेल की अ, दरवर्षी आपण जेव्हा जमीन नांगरतो त्यावेळेला आपल्या जमिनीची मोठ्या प्रमाणात धूप होते. विशेषतः भात शेतीसाठी जेव्हा आपण चिखल करतो तर चिखल करताना आपल्या शेतामधनं किती गाळ वाहून जातो याचा आम्ही अभ्यास केला. तर ट्रॅक्टरचा जर आपण वापर केला तर पंधरा टक्के, म्हणजे लोखंडी नांगराचा वापर केला तर, ट्रॅक्टरचा म्हणजे लोखंडी नांगराचा वापर केला तर जवळजवळ पंधरा टक्के धूप होते मातीची, किंवा पॉवर टिलर सारखी जी यंत्र आहेत त्याच्यापासून चौदा टक्के होते, तर लाकडी नांगर जे आहेत त्याच्यापासून साडेतीन टक्के होते. पण एस आर टी सारखा जर का आपण शेती पद्धत अवलंबली तर ह्याच्यामध्ये नांगरणी, चिखलणी ह्या गोष्टी कराव्या लागत नाहीत, त्याच्यामुळे मातीची धूप होतच नाही, किंबहुना ती मोजता येत नाही. तर अशा प्रकारे मातीची धूप थांबवणं म्हणजे आपण सेव्ह सॉइल जे म्हणतोय, तर सेव्ह सॉइल कशी, तर हे शून्य मशागत एस आर टी तंत्रज्ञान वापरून आपल्याला माती न-, मातीचं संवर्धन करता येतं आणि मातीची सुपीकता वाढवता येते, असं हे तंत्रज्ञान एस आर टी आहे. तर नांगरणीचा खर्च हा दरवर्षी शेतकऱ्याला करावाच लागतो आणि प्रत-, प्रति एकरी आठ ते दहा हजार रुपये खर्च हा नांगरणीचा येतो आणि, अ, हा प्रत्येक शेतकऱ्याला हा करावा लागतो. तो एस आर टी मध्ये हा नांगरणीचा खर्च वाचतो. म्हणजे त्या शेतकऱ्याला समजा आता मी गेले दहा वर्ष जमीन नांगरली नाही तर दहा वर्षात माझा प्रति एकरी दहा दहा हजार रुपये खर्च वाचला, म्हणजे किती पैसे झाले तुम्ही तुम्हाला, अ, ह्याचं उत्तर क-, सम-, समजू शकेल. तर एवढे पैसे माझे वाचले म्हणजे मला ते एवढे मला माझा इन्शुरन्स मिळाल्यासारखं, अ, ही गोष्ट आहे. तर, अ, अशा पद्धतीचं हे एस आर टी तंत्रज्ञान आहे की, अ, मातीची धूप थांबवणं, अ, त्यानंतर मातीची सुपीकता वाढवणं, अ, त्यानंतर शेतकरी आनंदी होणं, अधिक उत्पादन सुद्धा त्याला चांगलं येणं, अशा गोष्टी ह्या एस आर टी तंत्रामध्ये आहेत. तर योगायोगाने आज इथे एक शेतकरी पण आले आहेत आपले, एस आर टी पद्धतीने शेती करतात. त्यांचं नाव आहे राजेंद्र शेळके म्हणून आणि हे, अ, राज-, गुरुनगर अ, इथे शेती करतात.
कडूस गाव, कडूस.
म्हणजे गावाचं नाव काय? कडूस म्हणून गावाचं नाव आहे. तर अ, तुम्ही सांगा, तुम्हाला काय एस आर टीचा काय काय फायदा झालाय?
सुरुवातीला आमची शेत जमीन होती ती कडक झाली होती आणि मला काही याची कल्पना नव्हती. पहिले माझे मित्र शेती करायचे. मी शेती ताब्यात घेतल्यानंतर परिस्थिती जमिनीची पाहिली आणि हातात झालो आणि मी असाच प्रदर्शनामध्ये आलो होतो इकडे बघायला. तर एस आर टीची माझी ओळख झाली आणि यांच्याकडे माहिती घेतली आणि मला ते एवढं त्याचं मी इम्प्रेस झालो त्या गोष्टीवरती. म्हणजे हा मार्ग एकदम चांगला आहे शेतकऱ्यांसाठी. आणि मी माझ्या शेतामध्ये मी सुरुवात केली. मी एस आर टीच्या पद्धतीने सगळे गादीवाफे तयार केले त्यांच्या मापाप्रमाणे, सगळे सांगितल्याप्रमाणे. आणि त्या गादीवाफे केल्यानंतर सुरुवातीला मी सोयाबीनचं बी पेरणी केली आणि सोयाबीनचं पेरणी केल्यानंतर एकदम चांगलं पे पीक आलं मला. एक एकसारखं पीक उगवण झाली. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, पाऊस जास्त झाला, पाणी माझ्या शेतामध्ये साचलं नाही आणि म- पाऊस उ- मध्यंतरी कमी प- कमी झाला होता, त्यावेळेला मला पाणी द्यायची गरज ना- भासली नाही. अं, एकदम माझं पीक सोयाबीनचं
इथे सोयाबीनचं पीक आपल्याला दिसतंय यांच्या शेतातलं. हे इथे सोयाबीनचं हे असं प्रकारचं पीक आलं होतं आणि अतिशय उत्तम. किती तरी झालं तुमचं एकरी? एकरी किती?
साधारणतः मला अं, चौ- चौदा क्विंटल मी निघालं
चौदा क्विंटल एकरी उत्पादन झालं.
निघालं. आणि त्याच्यानंतर मी बाजरी घेतली. तर आपण पाहतात माझ्या शेतातली बाजरी आहे आणि त्याच प्लॉटवरती घेतली आणि तेच गादीवाफे होते. आम्ही काय ते काय मो- गादीवाफे मोडले नाही, जमीन नांगरली नाही आणि जे काय सोयाबीनचं जे काय मुळं वगैरे होती ती तिथंच जागेला कुजवली.
म्हणजे जमीन नांगरलीच नाही.
त्याच्यानंतर मी त्या अ, एका प्लॉटमध्ये बाजरी केली, एका प्लॉटमध्ये मका केली. बाजरीचं तुम्ही जर बघितलं तर बाजरी इतकी उत्कृष्ट झाली, एकसारखी बाजरी दिसायला दिसत होती उंचीला आणि त्याचं कणीस साधारणतः एक एवढं एवढं कणीस होतं, एवढं मोठं कणीस.
बरोबर. आणि ते कणीस अ, तुम्ही कोणाला दिलं नंतर शेवटी?
शेवटी ब- मी ते कणीस घेऊन दादांना दाखवायला आलो आणि माझं भाग्य असं की ते कणीस मुख्यमंत्र्यांनी अ, अ, याला लावलं होतं, माय आपण पो- पो- याला काय म्हणतात,
म्हणजे एक सन्मान सोहळा अ, सगुणा बागेत होतो दरवर्षी, म्हणजे शेतकऱ्यांचा एस आर टी कृषी शेतकरी सन्मान सोहळा. त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते आणि त्यावेळेला ह्यांच्या शेतात ते बाजरीचे कणस तिथे डेकोरेशन म्हणून त्या अ, आपण लावली होती आणि त्यांनी अ, त्यांना फार आवडलं ते डेकोरेशन आणि इतकी बाजरीची फार मोठी कणसं बघून ते पण प्रचंड खुश झाले होते.
आपण आपण बाईक वरती बोलतो ना, तर तिथं लावलं.
आणि
आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण पावसाळी बाजरी करतो ना, आणि ही ती आपण उन्हाळी बाजरी केली होती. आता पावसाळी बाजरी आमच्याकडे बंद झाली, करत नाही कोणी. ती बाजरी आपण जी उन्हाळी झाली आपली, जी आता आपण पाहताय ती, तिचा दाणा मोठा होता आणि चवीला इतकं सुंदर आहे आणि त्याला आयनचं प्रमाण जास्त आहे. आणि ज्या माणसाने ही बाजरी शोधली, पाचोऱ्याचे कुलकर्णी साहेब म्हणून आहेत, निर्मल निर्मल कंपनीचे ते मा- अ, साहेब आहेत, त्यांनी बाजरी शोधली. ते प्लॉट पाहायला आले होते. आज सगळ्या लोकांना बी दिलं होतं आणि आपला प्लॉट होता, त्याने ब- बघितलं सगळं आणि अर्धा तास प्लॉटमध्ये ते फिरले. फिरल्यानंतर त्यांनी मला विचारलं, हे कसं काय केलं तुम्ही, एकसारखा प्लॉट दिसतोय. तर मी त्यांना सांगितलं मी एस आर टी पद्धतीने सगळं केलं आणि त्यांना माहिती दिली. त्यांनी हे मला सांगितलं की आम्ही आर एन डीचं केलंय या बाजरीचं, तो प्लॉट सुद्धा आमचा असा आला नाही.
आणि त्यांनी ठरवलं, हा, त्यांनी ठरवलं की आम्ही पुढच्या टायमाला एस आर टी पद्धती करणार.
क्या बात आहे.
पण योगायोगानं असं की तिकडे पाऊस कमी आहे, त्यामुळे त्यांनी काय केलं नाही पुढे.